नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. कोकण क्षेत्र विकास प्राधिकरणासाठी पाचशे कोटी रुपये देणार असून मुंबई गोवा महामार्ग डिसेंबरपर्यंत पूर्ण होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हे प्रतिपादन केलंय आणि शासन आपल्या दारी कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. याचाच आढावा घेतलाय माणगाव येथील आमच्या प्रतिनिधींनी. शासन आपल्या दारी कार्यक्रमातून आतापर्यंत दोन कोटी एक लाख एक्क्याण्णव हजार आठशे तीस लाभार्थींना प्रत्यक्ष लाभ दिले गेलेत. सव्वीस लाख लाभार्थींना सतराशे कोटी लाभ रायगड जिल्ह्यात दिलेत. कोकण क्षेत्र विकास प्राधिकरणासाठी पाचशे कोटींची तरतूद केली आहे. तर कोकणामध्ये रोजगाराच्या संधी वाढवण्यासाठी वीस हजार कोटींचा नवा उद्योगही येतोय. मुंबई गोवा महामार्ग डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत पूर्ण होईल असं सांगतानाच माणगाव नगर परिषद बांधकामासाठी पंधरा कोटी, पावनखिंड येथे जाणाऱ्यांच्या विश्रामधामासाठी पंधरा कोटी दिले जातील अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी केली. येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ लोणोरे येथे शासन आपल्या दारी कार्यक्रमाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आज उद्घाटन करण्यात आलं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उद्योग मंत्री तथा पालकमंत्री उदय सामंत, महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे, खासदार सुनील तटकरे, सर्वश्री आमदार निरंजन डावखरे, अनिकेत तटकरे, भरत गोगावले, प्रशांत ठाकूर, महेंद्र थोरवे, महेश बालदी, महेंद्र दळवी, विभागीय आयुक्त डॉक्टर महेंद्र कल्याणकर, कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर कारभारी काळे हे सुद्धा उपस्थित होते. यावेळी जिल्ह्यातील विविध विभागाच्या लाभार्थ्यांना विविध लाभांचं वाटप करण्यात आलं. तळीये दुर्घटनाग्रस्तांना घराच्या चाव्यांचे मान्यवरांच्या हस्ते वितरण सुद्धा करण्यात आलं. तसेच पनवेल महापालिकेच्या एकत्रित मालमत्ता हस्तांतरण प्रणालीचं लोकार्पण यावेळी करण्यात आलं. शासन आपल्या दारी कार्यक्रमाअंतर्गत आयोजित आरोग्य शिबिर, कृषी प्रदर्शन तसेच औद्योगिक कंपनी प्रदर्शनाचे उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झालं. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय जय श्रीराम अशा घोषणा देऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भाषणाला सुरुवात केली. ते म्हणाले की रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून राज्यकारभार पुढे नेत आहे. हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. शासन आपल्या दारी हा छत्रपती शिवरायांना आणि डॉक्टर आंबेडकरांना अभिप्रेत असलेल्या लोकशाहीचा एक अत्यंत लोकाभिमुख असा उपक्रम आहे. सर्वसामान्य नागरिकाला शासकीय कार्यालयात खेटा माराव्या लागत नाहीत. सरकार जनतेच्या दारात येऊन त्यांची कामं करत आहे. आजचा हा शासन आपल्या दारीचा विसावा कार्यक्रम आहे आणि आतापर्यंत दोन कोटी एक लाख एक्क्याण्णव हजार आठशे तीन लाभार्थींना प्रत्यक्ष लाभ दिले गेलेत.
कोकणची भरभराट झाली पाहिजे त्यासाठी प्रयत्नशील आहोत. बाहेर गेलेला कोकणचा युवक पुन्हा इकडेच आला पाहिजे यासाठी सुद्धा प्रयत्नशील आहे, असंही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं. अशाच काही महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेण्यासाठी फॉलो, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलला. नमस्कार.
तर कॅन्सर तपासणीसाठी केंद्र आहे, शंभर उद्योग या ठिकाणी आहेत, त्यांचं प्रोडक्शन आहे,
महाजन विजन.
शिबिर आहे, एक्झिबिशन सेंटर आहे.
महाजन महाजन.
अतिशय भव्य दिव्य असा हा शासन आपल्या दारी या कार्यक्रमाचं आयोजन केलेला आहे.
प्रजेची सेवा करण्याकरता प्रशासन, तोच भाव मनामध्ये ठेवून या ठिकाणी शासन आपल्या दारी ही संकल्पना सुरू करण्यात आली आहे. आणि आपण पाहू शकतो की एवढ्या कमी कालावधीमध्ये जिल्ह्यातल्या सव्वीस लाख लाभार्थ्यांना सतराशे कोटी रुपयापेक्षा जास्त लाभ हा या कार्यक्रमाच्या माध्यमातून मिळालेला आहे. आपण पाहू शकतो.
आम्ही देखील युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी घालून दिलेल्या आदर्शात, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारातनं हे महायुतीचं शासन त्या ठिकाणी चालू आहे.